देशभरात ई व्ही एममध्ये जे मतदान होतं त्यावरती प्रश्नचिन्ह उभा केलं जात आहे आणि संशयही व्यक्त केला जात आहे. मात्र नेमकं त्यामागे कारण काय आहे ह्याचा खुलासा अद्याप झालेला नाही किंवा टेक्निकली काय त्यामध्ये होऊ शकतो हे सुद्धा अजून समोर आलेलं नाही. मात्र आता ई व्ही एम हटाओ आणि बॅलेट पेपरच्या माध्यमातून वोटिंग घ्या अशी मागणी केली जात आहे आणि त्यासाठी एक राष्ट्रव्यापी आंदोलन सुरू केलं गेलं आहे. आमच्यासोबत आहेत अमित उपाध्यायजी, जे असं म्हणत आहेत की ई व्ही एम मशीन नाही तर तो जो व्ही व्ही पॅट मशीन असते त्यामध्ये कुठेतरी सॉफ्टवेअरचा वापर करून हेरफेर होऊ शकतो. अमितजी, आपण काय सांगाल, ई व्ही एमचा जो इलेक्शन होतो त्यावरती संशय उद्भवत आहे, प्रश्न केले जात आहे, नेमकं काय आहे हा प्रकार?
बघा, कसं आहे की ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट याच्यामध्ये जो व्ही व्ही पॅटचा काळा काच आहे, ते काळ्या काचच्या मागे पेपर स्लिपची कशी चोरी होऊ शकते हंड्रेड पर्सेंट मॅचिंगच्या सोबत, त्याचा डेमो आम्ही दाखवला. राहुल चिमनभाई मेहता ई व्ही एम हटाओ अ, सेना राईट टू रिकॉल पार्टी याचे अध्यक्ष आहेत. त्यांनी ही ई व्ही एम मशीन बनवली. ते ई व्ही एम मशीन त्यांनी ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला बनवली. ती इलेक्शन कमिशनची ई व्ही एम मशीन नाही आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हॅकिंग नाही होऊ शकत आणि इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये पण कुठली प्रकारची हॅकिंग नाही होऊ शकत. पण त्याच्यामध्ये असा प्रोग्राम आपण टा अ, टाकू शकतो का ते प्रोग्राम टाकून इनसाईड टेम्परिंग होऊ शकते आणि त्या इनसाईड टेम्परिंगतून इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट हंड्रेड पर्सेंट मॅचिंगच्या सोबत त्याची चोरी होऊ शकते. हे आम्ही त्या डेमोमध्ये लाईव्ह आता दाखवलं.
माझा प्रश्न आहे की ई व्ही एम मशीन जे आहे त्यामध्ये काही हेरफेर होऊ शकत नाही, तुम्ही म्हणता हॅक होऊ शकत नाही.
हॅक नाही होऊ शकत, कारण त्याच्यामध्ये कुठला इंटरनेट पोर्ट किंवा अ, त्या प्रकारे इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही आहे, तर ते आम्ही पण मान्य करतो. कुठला ब्लूटूथ डिव्हाइस नाही आहे, तर हॅकिंग नाही होऊ शकत. पण त्याच्यामध्ये इनसाईड प्रोग्राम असं टाकू शकतो, त्यांनी इनसाईड टेम्परिंग होऊ शकते. मग तो प्रोग्राम टाकून चोरी कशी होऊ शकते आणि व्ही व्ही पॅटच्या काळ्या काचच्या मागे ते पेपर स्लिपची कशी लपवणी होईल, ते पण आम्ही लाईव्ह डेमोमध्ये दाखवलं.
आपल्या मते व्ही व्ही पॅट मशीन जो आहे त्यामध्ये सॉफ्टवेअर किंवा प्रोग्रामिंग टाकून चोरी होऊ शकते?
जी, त्याप्रमाणे त्याच्यामध्ये चोरी होऊ शकते आणि त्याचाच आम्ही लाईव्ह डेमो दाखवलं.
तर एक मतदार समजा गेला वोट करायला तर त्याला कसं कळणार, हे कसं तो ओळखणार? की
त्याला नाही कळणार ना, म्हणून तर होत आहे. जर हे होत आहे तर ते सॉफ्टवेअर जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आहे तर चोरी होत आहे आणि त्याला नाहीच कळणार ना, कारण त्याला अ, ती पावती जो त्याला वोट देतो त्याची पावती पण दिसणार, तरी ती चोरी होऊ शकते. हेच आम्ही दाखवलं आणि हे डेमो जर कोणी बघणार तर त्याला आपोआप ते समजेल. आणि म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनला हे एक चोरी कशी होऊ शकते हे याला समजण्यासाठी हे आम्ही आम्ही दोन व्ही व्ही पॅटचा उदाहरण तुमच्या समोर ठेवतो. हे व्ही व्ही पॅट दोन हजार सतराचा अगोदरचा आहे. जेव्हा व्ही व्ही पॅट आला, जून दोन हजार सतरापर्यंत हा व्ही व्ही पॅट चालला आणि त्याच्यामध्ये असा ट्रान्सपरंट काच होता.
ट्रान्सपरंट काच होता आणि ते जे लाईट पेटायची ती पंधरा सेकंडसाठी पेटायची आणि त्याच्यामध्ये जे स्लिप वरून खाली यायची, सात सेकंडसाठी थांबायची, कट होऊन खाली पडायची आणि ते स्पष्ट दिसायचं. लोकसभा दोन हजार चौदा मध्ये हा व्ही व्ही पॅट आठ लोकसभामध्ये वापरला गेला होता, पण कुठेतरी जून दोन हजार सतराच्या जवळजवळ त्यांनी हे व्ही व्ही पॅटचा जो काच आहे तो काळा केला आणि या काळा काचच्या मागे पेपर स्लिप जी आहे ती न पडता तिकडे अटकून पडलेली असते. एकासारखा दोन वोट जर पडले तर पहिल्या वोटरची स्लिप दुसऱ्या वोटरला दाखवून ती चोरी कशी होऊ शकते याचा लाईव्ह डेमो आम्ही दाखवला. तर हा प्रोग्राम जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आहे तर अशी चोरी होऊ शकते हंड्रेड पर्सेंट मॅचिंगचा सोबत.
पण इलेक्शन कमिशनच्या मशीन हीच आहे किंवा तुम्ही जे सॉफ्टवेअर म्हणता तोच आहे, हे कसं कळणार?
नाही, हे यासाठी आम्ही तर आम्ही हे क्लेम नाही करत, आम्ही हे क्लेम करतोय मशीन ही त्यांची नाहीच आहे, ही आमची आहे आणि इलेक्शन कमिशनला त्यांची मशीन जर त्यांनी दिली तर आम्ही हे त्यांचं म्हणजे आमचा प्रोग्राम टाकून हे करू शकतो. त्याच्यामध्ये ते प्रोग्राम आहे ना आहे याचं उत्तर तर इलेक्शन कमिशन देणार आणि काय प्रोग्राम आहे मला माहीत नाही, मी त्याविषयी नाही बोलू शकत. आम्ही इकडे काय म्हणतोय की हे हे आम्ही त्यांच्याकडून आपला हे आमचा लेटर आहे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हे लेटर दिलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडून ही मशीन मागितली आहे आणि त्याच्यामध्ये हे प्रोग्राम टाकून आम्ही हे चोरी पब्लिकली करून दाखवणार असं आमचं म्हणणं आहे. आणि हे आमचा डी डी आहे ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनची जे ई व्ही एम मशीन आहे त्याची कॉस्टिंग अडतीस हजार रुपये, आम्ही चाळीस हजार रुपये देऊन त्यांना ही ई व्ही एम मशीन मागितली आहे, तेव्हापासून त्यांच्याकडून अजून काही उत्तर नाही आहे.
आपण पत्रव्यवहार केलेला आहे इलेक्शन कमिशनचा?
हे काय पत्रच आहे ना सर, हे बघा, हे पत्रच आहे, हे पत्रच आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे की बरेच लोक आपल्याला प्रश्न करत आहेत की आपल्याकडे हे जरा सर्व पुरावे आहे, आपण हे सिद्ध करू शकताय की व्ही व्ही पॅट मशीनमध्ये चोरी होऊ शकते, तर आपण कोर्टात, सुप्रीम कोर्टात का ना गेले? कारण हा प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे.
सुप्रीम कोर्टचा जो खर्च आहे तो आम्ही वाया नाही करू शकत, म्हणून आम्ही तिकडे नाही जातो आणि नागरिकांकडे जात आहे. त्याशिवाय दुसरा प्रश्न असा आहे का हे या या विषयावर प्रशांत भूषणजींनी इलेक्शन सुप्रीम कोर्टमध्ये डेमो न दाखवता, मला माहीत नाही काय कारण नाही का प्रशांत भूषणनी डेमो का नाही दाखवला किंवा डेमोसाठी अर्ज का नाही दिला, त्यांनी हे डेमो सगळं बघितलं, त्यांना हे सगळं माहीत आहे आणि त्यांनी ते डेमो न दाखवता तिकडे हे सगळे जे आर्ग्युमेंट्स आहेत ते केले. त्या आर्ग्युमेंट्सला जजनी जे उत्तर दिलं ते मला सॅटिस्फॅक्टरी नाही वाटत, म्हणून मी रिक्वेस्ट करणार की जे पण सुप्रीम कोर्टला जात आहेत त्यांनी हे डेमो दाखवावा आणि डेमो दाखवून जजला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करावा की हे चोरी कशी होऊ शकते.
शेवटचा प्रश्न, आपण हे सर्व जनतेसाठी करत आहात, तर जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला आवाहन करणार का यासाठी कुठलाही पक्ष, कुठलाही एन जी ओ, कुठल्या पुढारीचा मागे न पडता असा पोस्टकार्ड घ्या, पन्नास पैशाचा खर्च येतो, याच्यामध्ये E V M black glass आणि E V M light sensor असं टाकून ई व्ही एम हटाव, बॅलेट पेपर लाव हे टाकून वोटर I D टाकून दर महिन्याला, आम्ही तर पाच तारखेला करतो, ते महिन्याच्या कुठल्याही तारखेला पोस्टकार्ड टाकून सरकारला याची मागणी करू शकतात आणि जास्तीत जास्त संख्यात आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिस पोस्ट बॉक्सच्या इकडे जाऊ गोळा व्हा. एकच दिवशी महिन्याला आणि एकाच तारखेला जमा झाला तर एक आंदोलन सारखं होईल. त्याच्यामध्ये टाईम, पैसा, एनर्जी, पोलीस परमिशन काय नाही लागत आणि बहुसंख्यामध्ये बाहेर निघून एक पोस्टकार्ड टाकून सरकारवर आणि इलेक्शन कमिशनवर प्रेशर करून त्यांनी ही ई व्ही एम रद्द करून घ्यावी.
तर हे होते अमित उपाध्यायजी, जे ई व्ही एम हटाव आणि बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान घ्या अशी त्यांची मागणी आहे. त्यासाठी ते एक आंदोलन उभारत आहेत आणि व्ही व्ही पॅटमध्ये काही सॉफ्टवेअर टाकून हेरफेर केली जाऊ शकते असं ते आपला जो त्यांचा अपरेटस आहे किंवा त्यांचा जो उपकरण आहे त्यामध्ये ते सिद्ध करत आहे. मात्र त्यांची मागणी आहे की इलेक्शन कमिशन म्हणजे निवडणूक आयोग ह्यांनी त्यांच्याकडे जो वापरला जातोय उपकरण त्याची माहिती द्यावी. कॅमेरा पर्सन सुभाषसह Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.